पश्चिम भुदरगडमध्ये अतिवृष्टी, ओला दुष्काळ, धनाजी देसाई यांची मागणी. पश्चिम भुदरगड तालुक्यामध्ये पावसाच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या ऊस व इतर पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी तहसीलदार सो भुदरगड यांना निवेदन देताना बिद्री साखर कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई, सरपंच सुभाष उर्फ पिंटू सोनार, बाळासाहेब भालेकर, नंदू ठाकूर, श्रावण पाटील, दत्तात्रय देसाई, शैलेश देसाई, आशिष कांबळे आदी शेतकरी उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी पाटगाव प्रतिनिधी हरिश्चंद्र देसाई.
नमस्कार, सह्याद्री लाईव्ह महाराष्ट्रचा प्रतिनिधी, सह्याद्री लाईव्ह महाराष्ट्राच्या माध्यम आपले जे काय न्यूज चॅनल आहे त्याच्या माध्यमातून आपण एक इंटरव्ह्यू घ्यायला लागलो आहे. तर धनाजीराव देसाई फाउंडेशन आणि सेवा सोसायटी पाटगावचे जे चेअरमन साहेब आहेत नंदूसाहेब ठाकूर, तर यांनी एक तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन त्यांनी असं दिले की जे काय अतिवृष्टीमुळं आपल्या पश्चिम भुदरगडमध्ये जो काय पाऊस झालेला आहे, म्हणजे इतर वेळी आपलं धरण जे भरतं आहे ते अगदी फास्ट प्रमाणात भरले, अतिप्रचंड जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे इकडे आणि त्याच्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि ते नेमकं नुकसान झालं आहे, काय झालं आहे, कसं झालं आहे किंवा शासनानं त्याच्यावर काय लक्ष दिलं आहे की नाही, याबद्दलचं त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. तर त्यांचं मनोगत आपण या निवेदनाच्या म्हणजे या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण ऐकूया. बोला साहेब.
भुदरगड तालुक्यामध्ये पाटगाव या ठिकाणी दरवर्षी 6,000 ते 6,500 मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी आज रोजी म्हणजे ऑगस्ट 6पर्यंतच अजून 2 महिने पावसाचे आहेत. आजच वर्षाचा पाऊस पूर्ण झालेला आहे. 6,500 मिलीमीटर पाऊस आज पूर्ण झालेला आहे. आणि या अतिपावसामुळं कडगाव ते पाटगाव या भागामधील ऊसावर तांबेरा नावाचा रोग पडलेला आहे. सर्व ऊसाची पिकं पिवळी जर्द झालेली आहेत. लांबून बघितलं तर हे सूर्यफुलाचं पीक आहे असं तुम्हाला वाटेल किंवा हे भात कापणीला आलेलं आहे असं वाटेल, पण ही सर्व पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्याचबरोबर मेसकाठी प्रचंड वाऱ्यामुळं मेसकाठीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या भागात हा जे कोंब येतात ते सगळे मोडून गेलेले आहेत
म्हणजे जे कोंब येतात, जे शूट येतात ते वाऱ्यामुळे काय झाले, ते मोडलेले आहेत. त्यामुळे मेसकाठीचा व्यवसाय पण अगदी नुकसान झालेलं आहे मेसकाठी शेतकऱ्यांना.
आणि त्याचा परिणाम या भागातील शेतकऱ्यांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे की पुढच्या वर्षी लोकांना बँकेचं कर्ज भागवणं, सोसायटीचं कर्ज भागवणं अति मुश्किल जाणार आहे आणि यांच्या प्रपंचावर फार मोठी गदा येणार आहे. तर शासनानं याच्यामध्ये वेळीत लक्ष घालून पंचनामे त्वरित करून या भागातील शेतकऱ्यांना मदत देण्याची गरज आहे. या बाबतीचं निवेदन आज आम्ही तहसीलदार भुदरगड, जिल्हाधिकारी कोल्हापूर, आमदार या विभागाचे आमदार प्रकाशराव आबिटकर, जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब आणि बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन KP Patil या सर्वांना निवेदन दिलेलं आहे. शासन मदत देईल, त्याचबरोबर बिद्री साखर कारखान्याने सुद्धा पावसाचं प्रमाण कमी झाल्यानंतर या ऊसावर औषध फवारणी किंवा टॉनिक फवारणीसाठी
त्याचं नियोजन केलं पाहिजे.
ड्रोन शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी आर्थिक मदत करावी अशी या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे. या भुदरगड तालुक्याची आपण जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर गारगोटीमध्ये वर्षाला 90 इंच पाऊस पडतो आणि पाडगावमध्ये 300 इंच पाऊस पडतो. म्हणजे गारगोटी या ठिकाणावरील पर्जन्यमापकानुसार संपूर्ण तालुक्याचा हिशोब काढणं चुकीचं आहे.
मापानुसार
पाडगावला झालेला पाऊस हा देशातील सर्वात जास्त पाऊस आहे. अगदी चेरापुंजीचं सुद्धा रेकॉर्ड पाडगावच्या पावसानं ब्रेक केलेला आहे. आणि शासनाचा नियमच आहे की 100 इंचाच्या वर ज्या ठिकाणी पाऊस होतो त्या ठिकाणी आर्थिक मदत किंवा शेतकऱ्यांच्या नुकसानीची मदत ही पाठवलीच जाते. हा पाऊस दरवर्षीच होतो, पण यावर्षी दरवर्षी होणाऱ्या पावसाचं प्रमाण हे 3 पटीनं जास्त आहे.
म्हणजे ओला दुष्काळ करायला पाहिजे असं म्हणणं आहे तुम्हाला.
हा ओला दुष्काळ या भागामध्ये जाहीर करावा. शेतकऱ्यांना, ऊसकरी शेतकऱ्यांना विशेषतः आर्थिक मदत त्वरित द्यावी या मागणीसाठी आज निवेदन या भागातील हजारो शेतकऱ्यांनी नेऊन दिलेलं आहे. आणि त्या बाबतीत शासनाने लवकरात लवकर विचार करून या भागातील शेतकऱ्यांना शेतीच्या नुकसानाची मदत द्यावी अशी आपल्या या सर्व पश्चिम भुदरगड शेतकऱ्यांची विनंती आहे.
ठीक आहे. तर या पद्धतीचं त्यांचं असं म्हणणं आहे. तर आता शासन स्तरावर शासन काय निर्णय घेणार आहे किंवा या सगळ्या माध्यमातून आपण हा जो यांनी दिलेलं निवेदन आणि इकडनं ज्या सगळ्या गोष्टी पाऊस आणि या माध्यमातून झालेलं नुकसान हे आपण दाखवायचं काम केलेलं आहे. तर याच आपली या विषयाची चर्चा थांबूया. चला, धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.